मित्रांनो, जर तुमच्याकडे ration card असेल तर त्याची ई के वाय सी करणे आवश्यक आहे. शासनाने आता ration card सुरू ठेवण्यासाठी ई के वाय सी करणे बंधनकारक केलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरूनच आपल्या रेशन कार्डची ई के वाय सी कशी करायची याची संपूर्ण प्रोसेस बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्व रेशन धारक तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, ration card E K Y C घरबसल्या करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दोन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करावे लागतील. हे ॲप्लिकेशन तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर मिळून जातात. गुगल प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तुम्हाला मेरा ई के वाय सी हे ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे आणि इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर आधार फेस आर डी हे ॲप्लिकेशन देखील सर्च करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे दोन्ही ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झाल्यानंतर मेरा ई के वाय सी हे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला काही परमिशन्स मागितल्या जातील, त्या सर्व तुम्हाला ॲलो करायच्या आहेत आणि तुमच्या मोबाईलचे लोकेशन देखील ऑन करायचे आहे. त्यानंतरच पुढील प्रक्रिया तुम्हाला करायची आहे, नाहीतर तुम्हाला ई के वाय सी करताना अडचण येऊ शकते. आता हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये ओपन झालेले आहे. या ठिकाणी तुम्हाला राज्य निवडायचे आहे आणि व्हेरीफाय लोकेशन या बटनावर क्लिक करायचे आहे. सुरुवातीला व्हेरीफाय लोकेशन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला रेड कलरमध्ये एक पॉपअप येऊ शकतो, त्याला इग्नोर करा आणि व्हेरीफाय लोकेशन याच बटनावरती एक दोन वेळेस जलद गतीने टच करा. पुढील पेज तुमच्यासमोर ओपन होईल. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डशी संलग्न असणाऱ्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येईल, तो दिलेल्या रकान्यात तुम्हाला भरून कॅप्चा कोड फिल करून व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रेशन कार्डचे सर्व डिटेल बघायला मिळेल. आता फेस ई के वाय सी या निळ्या अक्षरातील बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला चौकटीमध्ये टिक मार्क करून प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये फर्स्ट टाईम ही प्रोसेस करत असाल तर यामध्ये लोडिंग घेण्यास थोडासा वेळ लागू शकतो. तुम्हाला थोडासा संयम ठेवून ही लोडिंग पूर्ण होऊन द्यायची आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलचा फ्रंट कॅमेरा तुमच्यासमोर ओपन होईल. जर तुम्ही स्वतःची ई के वाय सी करत असाल तर फ्रंट कॅमेऱ्याच्या सहाय्याने सुद्धा ती करू शकता आणि जर दुसऱ्याची करत असाल तर या बटनावर क्लिक करून तुम्ही बॅक कॅमेरासुद्धा ओपन करू शकता. फेस ई के वाय सी करत असताना तुम्हाला तुमचे डोळे अधूनमधून चालू बंद करायचे आहेत, असा इन्स्ट्रक्शन तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या रेशन कार्डची ई के वाय सी घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने करू शकता. तसेच तुमची ई के वाय सी पूर्ण झाल्यानंतर तसा मेसेजसुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. मित्रांनो, घर बसल्या मोबाईलद्वारे ई के वाय सी करण्याची ही माहिती तुमच्या सर्व मित्रांना व फॅमिली मेंबर्सला नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो करण्यास विसरू नका. ई के वाय सी करत असताना तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.